तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी तुम्हाला आज जे म- मुंबई पोलीसचं जे ग्राउंड चालू आहे त्याचा आपण कट ऑफ जे आहे तो पूर्णपणे सांगणार आहे. कारण की जो कशा प्रकारे मुंबईच्या ग्राउंडचा कट ऑफ जा लागणार आहे. मुंबई पोलीसचं ग्राउंड चालू आहे घाटकोपरमध्ये आणि स सध्या बरेच विद्यार्थी मुंबईसाठी रवाना होत आहेत. कशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क पडत आहेत याच्यावर मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघून घ्या, कारण की आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, कारण की ज्यांना माहीत नाही कशा प्रकारे ग्राउंड पडलेला आहे आणि कशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क पडत आहेत. हे पूर्णपणे म्हणजे जे विद्यार्थ्यांना आजपर्यंत ग्राउंड झालेलं आहे आणि त्या तेव्हापासून जे मार्क विद्यार्थ्यांना पडत आहेत, कितीचा टॉप आहे, की किती म जास्तीत जास्त मार्क मिळणार, किती विद्यार्थी आतापर्यंत मे बाहेर निघालेले आहेत, तर ह्या ह्या संदर्भात मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे नवीन यूट्यूब चॅनल असेल तर आणि व्हिडिओ सगळीकडे शेअर करत राहा, कारण की तुमच्या मित्रमैत्रिणींना पूर्णपणे शेअर करा, कारण की जर ते नवीन ब- आता जाणार असतील पोलीस भरतीला तर ही माहिती त्यांना मिळवणे आवश्यक आहे. आणि किती आपल्याला कशा प्रकारे ग्राउंड द्यायचं आहे ह्याची तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे यूट्यूब यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर आता मुंबई पोलिसचं जे दोन हजार चोवीसचं ग्राउंड चालू आहे तर त्याचा कट ऑफ जो आहे तो कशा प्रकारे लागणार आहे, कारण की मग विद्यार्थ्यांना आपण सरासरी बघितलं तर छत्तीस ते चाळीसच्या दरम्यान बरेच विद्यार्थी आहेत. म्हणजे आतापर्यंत जे विद्यार्थ्यांचं ग्राउंड झालेलं आहे, आता काल परवा आमच्या एक ठिकाणी भागातील काही मुलं गेली होती तर त्यांना ब म्हणजे सरासरी दहा मुलं गेली होती, तर दहा मुलापैकी त्यातले सात ते सात मुलांचं ग्राउंड जे आहे ते छत्तीस अडतीस चाळीस ह्या ह्या रेंजमध्ये पडलेलं आहे. मग कोण कास्टचा असेल कोण ओपनचा असेल का अशा प्रकारे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की म्हणजे आता ही दहा मुलांचं म्हणजे एकदम प्रॅक्टिसमधले मुलं होत तरी बी त्यांचं ग्राउंड चाळीसच्या म्हणजे आसपासच आहे. कारण काही जणांचं मग क्वचित एक दोन मुलाचं म्हणजे पूर्णपणे टॉपचं मारतात, त्यांचं लईतलं एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस ह्या रेंजमध्ये ग्राउंड पडलेलं आहे किंवा पंचेचाळीस शेवट एवढ्याच रेंजमध्ये ग्राउंड पडलेलं आहे. कारण की पंचेचाळीसवाले फार कमी मुलं आहेत. आता आमच्या भागातील म्हणजे स स सगळीकडे मी सांगतो आहे कशा प्रकारे ग्राउंड पडत आहे. तर आता ओपनचा जो आपल्याला कट ऑफ लागणार आहे तो आता आपल्याला माहिती आहे की जास्तीत जास्त सरासरी म्हणजे जी सरासरी काढली जाते कट ऑफची ते पूर्णपणे प्रत्येक दिवसाचं ग्राउंड जे असते त्या ग्राउंडनुसार जेवढे विद्यार्थी येतील आणि तेवढ्या विद्यार्थ्यांना जेवढे मार्क पडतील आणि रोजच्या मार्कानुसार हे विल विलगीकरण केलेलं असतं आणि त्यानुसार हे ग्राउंडची मेरिट काढलेलं असतं. तर आता ओपनचा जो लेखी परीक्षेसाठी पात्र होण्यासाठी जे मुलं लागणार आहेत तर कशा प्रकारे मुलांचं ग्राउंडमध्ये क्वालिफाय करणार येणार आहे, तर मी तुम्हाला सांगेन ओपनचं ग्राउंड तर जर तुम्हाला ओपनच्या मुलांना जर समजा एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस या दरम्यान जर ग्राउंड असेल तर तुम्ही पूर्णपणे सेफ झोनमध्ये आहात. म्हणजे पंचेचाळीस पुढचं तर काही विषय नाही, म्हणजे पंचेचाळीस पुढचे एकदम टॉप मारणारे विद्यार्थी असतील त्यांना तर काय नाही, त्यांचं म्हणजे कुठं बी टाका त्यांना शंभर टक्के त्यांचा निकाल येणार आहे. पण आता सध्या जर तुम्हाला सांगतो की चाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान जे विद्यार्थी ज्यांना ग्राउंड पडलं असेल ते देखील ह्या ओपनच्या मेरिटमध्ये बसण्याची जास्त जास्तीत जास्त शक्यता आहे. म्हणजे जे इतके दिवस शक्यता आपण सांगत होतो की चाळीसच्या पुढे विद्यार्थ्यांना मार्क पाहिजे, पण पंचेचाळीसच्या दरम्यान चाळीस ते पंचेचाळीस ह्या दोन टप्प्याच्या मध्ये ज्यांना मार्क पडलेले आहेत ते शंभर टक्के ह्या पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेसाठी पात्र आहेत चाळीसच्या पुढच्या आहे. त्यानंतर आता मी एस सी बी सीचं मेरिट सांगणार आहे, कारण की एस सी बी सी देखील आपल्याला माहीत आहे की नवीन कास्ट नवीन सर्टिफिकेट काढलेलं आहे. आता मध्यवर्ती काळात त्याला काही हे बी दिला होता, गॅप बी दिला होता, पण तसं न करता आणखीन देखील ते चालू केलेलं आहे. तर एस सी बी सीमध्ये आपल्याला सांगतो की चाळीस प्लस मार्क असणे आवश्यक आहे. एस सी बी सी स कास्टसाठी चाळीस प्लस मार्क असणं आवश्यक आहे आणि त्यासाठी तरच आपण लेखी परीक्षेसाठी पात्र असणार आहात मुंबईसाठी, कारण की कॉम्पिटिशन मोठ्या प्रमाणात आहे. आता आपल्याला माहिती आहे की ब जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना मार्क देखील पडत आहेत, काही जणांना कमी पडत आहेत. आता छत्तीस ते चाळीसच्या दरम्यान बरेच विद्यार्थी आहेत, म्हणजे म्हणजे समजा प भरती प्रक्रिया जा झाली, दोन लाख फॉर्म आले, समजा दोन लाख विद्यार्थी हजर झाले, पण दोन लाखातील फक्त पन्नास ते साठ हजार विद्यार्थ्यांना फक्त चाळीसच्या पुढे मार्क असतात. म्हणजे असं माझं सांगण्याचा उद्देश काय आहे की बरेच विद्यार्थी छत्तीस ते चाळीसच्या दरम्यान बरेच विद्यार्थी आहेत, तर त्यानुसार आपलं मेरिटसुद्धा त्या त्यानुसारच लागतं आहे, कारण की जेवढे मार्क पडले तेवढेच मेरिट लागणार आहे. <clears throat> त्यानंतर सांगतो तुम्हाला ई डब्ल्यू एस. आता ई डब्ल्यू एस देखील सांग माहिती आहे की एस सी बी सीच्या फक्त एक ते दोन मार्कांनी कमी लागतं किंवा जास्त लागतं, पण ह्यावेळेस जे असं उलट आहे, कारण की एकोणचाळीसचं मेरिट ई डब्ल्यू एस ह्यावेळेस शंभर टक्के लागणार आहे. आणि हे मेरिट आता लवकरच म्हणजे अजून ग्राउंड चालू आहे, पण त्यानुसार जे आपल्याला म्हणजे सेफ झोनमध्ये ज्यांना खरोखरच ब लेखी परीक्षेची तयारी करायची आहे आणि शंभर टक्के आपल्याला माहिती आहे आपलं काम होतं, तर त्यासाठी मी तुम्हाला मेरिट यादी तुम्हाला सांगत आहे. अशा प्रकारे मेरिट यादी लागणार आहे. तर त ई डब्ल्यू एस आहे तो एकोणचाळीस मार्काचा कट ऑफ लागणार आहे ई डब्ल्यू एस. त्यानंतर O B C, O B C देखील स सांगतो की मी तुम्हाला अडतीस मार्काचं ओ बी सीचं शंभर टक्के मेरिट जाणार आहे, अडतीस मार्काचं. आपल्याला माहिती आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ओ बी सीचे कास्टचे विद्यार्थी असतात, त्यांना ब मार्क ह्याच रेंजमध्ये असतात, त्यामुळे त्यांनी घाबरून जायचे काम नाही, कारण की अडतीस चाळीसच्या दरम्यान जर मार्क पडले असेल तर तुम्ही शंभर टक्के तुमचं लेखी परीक्षेसाठी पात्र आहात. आता त्यानंतर एस सी एस टी, आता एस टीचं देखील तुम्हाला सांगतो की अडतीस, एस सी बी अडतीस अशा प्रकारे लागण्याची शक्यता म्हणजे शंभर टक्के लागणारच आहे. आता तुम्ही मेरिट यादी लागलो तुम्ही आणि आपला आजचा व्हिडिओ तुम्ही आठवा. <clears throat> आता मेरिट यादी तुम्हाला परत लागेलच काही दिवसात, ते जो आपल्या यूट्यूब चॅनलवर येईलच, पण आपला अंदाज जो कट ऑफ आहे तो पूर्णपणे जर गेल्या वर्षीचा अभ्यास करता, ह्या वर्षीचा अभ्यास करता आणि मागील काही भरतींचा अभ्यास करता, ही पूर्णपणे कट ऑफ यादी काढलेली आहे. कारण की ग्राउंड कशा प्रकारे जात आहे, कशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क पडतात आणि कशा प्रकारे ग्राउंडचं सरासरी काढली जाते, ह्यानुसार गेल्या वर्षीचा आपण बघितलं तर एक्केचाळीसचा कट ऑफ लागला होता मुंबईचा. अशा प्रकारे ओपनचा तुम्हाला सांगतो, ओपनचा म्हणजे ओपनपेक्षा सर्व कास्टचा विद्यार्थी कधी बी खा खाली असतं आहे, त्यामुळे तुम्हाला सांगतो एस सी एस टीचं अडतीस अडतीस लागणार आहे. परत N T C N T C N T D छत्तीस छत्तीसचं लागणार आहे. परत त्यानंतर व्ही जी ए ते देखील छत्तीस अडतीस अशा प्रकारे लागू शकतं. मग इतर एक्स मॅ एक्स सर्व्हिसमॅन असतील, कुणाचं पस्तीस जाईल, कुणाचं छत्तीस जाईल, परत बाकीचे प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, त्यांचं देखील अशाच रेंजमध्ये लागणार आहे. म्हणजे मेरिट जे आहे ते चौतीसच्या पुढेच मेरिट लागणार आहे. चौतीस ते चाळीसच्या दरम्यान पूर्णपणे ह्या मुंबईचं पूर्णपणे मेरिट गुंडाळण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क देखील पडलेले आहेत, कारण की भूकंपग्रस्त असतात, प्रकल्पग्रस्त असतात, त्यांना बऱ्याच प्रकारे सूट असतात, आपल्याला माहीत आहे. तर त्यानुसार हे मेरिट देखील लावू शकता. आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओ बघण्यासाठी आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आता नवीन पोलीस भरती आणखीन निघणार आहे. म्हणजे ही पोलीस भरती झाल्यानंतर आणखीन आठ हजार सातशे पदं पूर्णपणे निघणार आहेत आणि अख्खी फक्त मुंबईसाठी बाराशे पदं आहेत. तर त्यासाठी देखील आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणात फॉर्म येत असतात आणि ह्यावर देखील आलेले आहेत आणि कट ऑफ देखील आपल्याला शंभर टक्के गेल्या वर्षी कट ऑफ लागला होता, ह्या वर्षी देखील तसाच कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज एव अशा प्रकारे जर तुम्हाला मार्क असतील तर तुम्ही ग्राउंडची म्हणजे लेखीची तयारी करायला काहीच हरकत नाही आणि तयारीत राहावा, कारण की लगेच ग्राउंड झाल्यानंतर लगेच आठ ते पंधरा दिवसातच मुंबईची पूर्णपणे परीक्षा घेऊन टाकणार आहेत आणि जास्तीत जास्त एक महिन्यात तुमचा निकाल लागून जाईल. त्यामुळे ह्या ही संधी जी आपली शेवटची संधी म्हणायचं आणि अभ्यासाची तयारी करायची आणि पूर्णपणे आता अभ्यासाची तयारी करत असताना आपल्या प्र पूर्ण गणिताच्या, बुद्धिमत्तेच्या, सामान्य विज्ञानाच्या पूर्णपणे नोट्स जर पाहिजे असतील तर मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्र्याण्णव झिरो सात चोवीस ऐंशी चोवीस ह्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. एका विषयाची नोट्स आणि एका टॉपिकची नोट आपल्याला फक्त दहा रुपयामध्ये उपलब्ध करून दिली जाईल. आणि तुम्ही माझा फोनपे देखील नंबर आहे. संपूर्ण विषयाची नोट्स आपले जे नोट्स बनतो ते एकदम शंभर टक्के खऱ्याखुऱ्या आहेत आणि <clears throat> म्हणजे ह्या ह्या नोट्सचा जर अभ्यास केला तर तुम्ही शंभर टक्के ह्या परीक्षेमध्ये पात्र असणार आहेत. परीक्षेमध्ये तुम्ही असं प ही पोलीस भरती सोडून बाकी देखील कुठल्याही परीक्षा असू द्या, तुमच्या स्पर्धा परीक्षा असू द्या, ती शंभर टक्के तुम्ही पास होणार आहात ह्या नोट्सच्या अवलंबून केलात तर. आणि ही नोट्स तुम्हाला पी डी एफ स्वरूपात मिळून जाईल आणि मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये गेलेली लिंक देतो माझ्या व्हॉट्सअप ग्रुपची, त्यावर तुम्ही जॉईन व्हा, संपूर्ण तुम्हाला माहिती मिळून जाईल वेळोवेळी. धन्यवाद.